हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत दाल खिचडी. कशी बनवायची तर बघूयात. इथे मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, गाजर, थोडंसं बीट, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मॅगी मसाला. तर इथे मी कुकरमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये टाकलेले आहे तमालपत्र, मोहरी टाकली आहे, जिरं टाकलं आहे, हिंग टाकलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत कांदा. बारीक चिरून सगळ्या भाज्या घ्यायच्यात, म्हणजे त्या छान शिजल्या की बारीक होतात आणि असं खाताना लागत नाही. त्यामध्ये मी गाजर, टोमॅटो आणि थोडंसं बीट होतं ते पण टाकलेलं आहे. त्यामध्ये मी टाकलेला आहे तर मॅगी मसाला, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर. आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता मी ह्यामध्ये घेतलेलं आहे इंद्रायणी तांदूळ, इंद्रायणी कणी घेतली आहे म्हणजे, आणि आवडेल तशा आपल्याला डाळी घ्यायच्या आहेत. तर मी इथे मुगाची डाळ घेतली आहे. त्यामध्ये मी थोडं टाकलेलं आहे तूप. गरम पाणी टाकायचं आहे, खूप पण गरम नाही, असं थोडं कोमटसर घ्यायचं आहे. त्यावरून आता मी टाकलेलं आहे पांढरे तीळ. हे नीट हलवून घेतले की मीठ टाकून आपल्याला हे कुकर लावून घ्यायचं आहे. कुकरला 2 शिट्ट्या झाल्या की कुकर बारीक करून खायला रेडी आहे मस्तपैकी.
हे नाही दिसत.
बघा, तुम्ही तर बघू शकता की कशी ती छान मऊ दिसत आहे.
खाली घे, खाली घे, खाली.
आणि थोडंसं पाणी जास्तच ठेवायचं आहे, म्हणजे ती खाताना छान लागते. सो अशा प्रकारे आपण बनवलेली आहे मसाले दाल, दाल खिचडी.
स्टॉप.